सीएम न्यूज, आपल्या बातम्या आपलं चॅनेल.
यात्रा निघालेली आहे. त्यामध्ये काँग्रेसचे तपासे बाळासाहेब शिरसट, राष्ट्रवादी काँग्रेसचे पद्मश्री उपराकार लक्ष्मण माने, आपचे सागर भोगावकर, त्याचबरोबर परिवर्तनवादी संस्था संघटनांचे माननीय विजयराव मांडके, त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे बाळकृष्ण देसाई साहेब, त्याचबरोबर संयुक्त जयंती समारोह समितीचे माजी अध्यक्ष हौसराव धुमाळ सर, सलोखा संघटनेचे माननीय मीना सय्यद सर, अशा विविध संस्था संघटनांचे, भटकेमुक्त संघटनेचे नारायण जावलीकर, रामभाऊ जाधव, त्याचबरोबर आपचे मारुती जानकर, असे विविध संस्था संघटना यांच्या वतीने ही संयुक्त अंत्ययात्रा या ठिकाणी काढण्यात आलेली आहे.
भारताच्या निवडणूक आयोगाने निवडणुका सुरळीतपणे पार पडतील, पारदर्शीपणे पार पडतील याची घटनात्मक जबाबदारी असलेलं ते पद आहे. म्हणजे ते असं पद नाही आहे की ते घटनात्मक पद आहे आणि या घटनात्मक पदाची कोणतीही प्रतिष्ठा न ठेवता मोदी सरकार दोन हजार चौदा सालापासून हा उद्योग करत आहे की हे यंत्र हॅक होतं, हे यंत्र चोरी करतं आणि या यंत्राच्या मार्फत मतांची चोरी होते. म्हणजे मी मतदार आहे आणि मला आमच्या पक्षाला मत द्यायचं, त्याचं मी बटन दाबलं तर ते बटन मला पाहिजे त्या उमेदवारावर जात नाही, ते कमळावर जात आहे. आणि त्याच्यामुळे मोदी सरकार हे बोगस सरकार आहे. चौदा वर्षापासून हे बोगस सरकार काम करत आहे. त्याच्यामुळे या सरकारवरती आमचा काडीचा विश्वास नाही, या यंत्रावरती आमचा काडीचा विश्वास नाही. कारण व्हीव्हीपॅट लावायला सांगितलं सुप्रीम कोर्टाने, व्हीव्हीपॅट लावलं. आता तर वकिलांनी हजारो वकील बसलेले आहेत दिल्लीच्या जंतर मंतरवरती, हजारो वकील बसलेले आहेत, न्यायाधीश बसलेले आहेत आणि ते असे सांगतायत की हे ईव्हीएम मशीन हे फ्रॉडी आहे, हे हॅक करता येते आणि त्याच्यामुळे याच्यावरही मतदान केलेलं आम्हाला मान्य नाही. बॅलेट बॉक्स वरतीच पुन्हा निवडणुका झाल्या पाहिजेत, आम्हाला पर्याय कोणताही मान्य नाही. बॅलेट बॉक्स वरती पूर्वी निवडणुका होत होत्या, तशाच आता जगभर झाले पाहिजे. जगभर या निवडणुका तशाच होतात, जगात कुठेही ईव्हीएम वापरलं जात नाही. मग इथे जेवढा आग्रह धरतायत कशासाठी, तर या चोऱ्या करता येत आहेत म्हणून हे चाललेलं आहे. तेव्हा आमच्या मतांच्या चोऱ्या, कोट्यावधी लोकांची फसवणूक चालू आहे आणि ही फसवणूक बंद तेव्हाच होईल जेव्हा ईव्हीएम नष्ट होईल. म्हणून आज आम्ही प्रेत यात्रा काढली आणि सगळ्यांच्या समक्ष हे जाहीर केलंय की आमच्या दृष्टीने ईव्हीएम मेलेले आहे. त्याच्यामुळे आम्ही राजवाड्यापासून इथपर्यंत या घोषणा देत आणि बोंब मारीत आलो आहोत आणि आम्ही ईव्हीएम मशीनचा अंत्यविधी करत आहोत असं मी जाहीर करतो.